माझे कारभारी सोडले ना तर जगात मला तरी वाटत नाही की कोणाला ठेचा आवडत नाही असं. मला तर खूपच आवडतं आणि तुम्हालाही सगळ्यांना आवडत असेल, पण माझ्या नवरदेवाला अजिबात ठेचा आवडत नाही. पण मी केलेले आहे आज ज्वारीची भाकरी आणि ठेचा. नंतर पाहिलं की दही सकाळी लावलेलं लागलेलं आहे आणि थोडंसं तेल टाकलं, हे मोठं जाडं मीठ घातलं तर ठसका चांगलाच उठलाय मिरच्यांचा. दणदणीत अशी ला लाल तर नव्हत्या पण हिरव्या गार अशा लवंगी मिरच्या होत्या ठसठशीत. आणि मग त्या जरा तव्यावर नेहमी आई माझी चुरती तशीच ग्लासने मी चुरून घेतल्या, म्हणजे खर खरकसल्या आणि छान ठेचा झाला होता बरं का. तो मला आवडतो का ठेचा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ठेच्यामध्ये कायम मोठंच मीठ घालायचं आणि त्याच्यात लसूण पण घातला आहे आणि थोडेसे शेंगदाणे पण घातलेत आणि इतकं छान झालं होतं का नाही ठेचा काय सांगू. पण आईच्या हाताची चव येत नाही हो कशाला. काल आई भेटली होती ना दहाव्याला गेल्यावर, तेव्हाच मला खरं तर ठेच्याचं ध्यान झालं होतं, म्हणून मला तिथंच खावाचा वाटला होता, म्हणून मी आज करून खाल्ला. तर ही आहे शेपूची भाजी आणि ठेचा आणि भाकरी.